गाईज, आता दादा येतोय. हे बघा गाडी एम जी ग्लॉस्टर.
ये देखो, एम जी समाधान दादा की गाड़ी है.
हे बघा,
दादा अभी थोड़ी देर में शाखे में एंटर करने वाले.
हे बघा. गाईज, आता मी बसलोय थोडा. हे बघा. तर नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला. आता आजचा दिवस आहे म्हणजे गुढीपाडवा आहे आज. आता आपले इथे पण गुढी उभी करणार आहे घरी. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हॅपी गुढीपाडवा. आता शाखेजवळ पण उभी करतात गुढी, तर पहिला तिथे जातो समाधान दादाच्या इथे वन नाईन्टी फोर शाखा आहे तिकडे, म्हणजे आमच्या इथे सामना प्रेस जवळ आहे. आता चला कंटिन्यू राहा चॅनलला, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला कंटिन्यू राहा बाबा. चला गाईज, आता आपली नेहमीप्रमाणे बाईक काढूया. बघा तिकडे लावलेली आहे. चला हे बघा, आता कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता आपली बाईक काढूया. चला सबस्क्राईब करा चॅनल. गाईज हे बघा, जस्ट शाखेत पोचले आताच. दहा वाजता सप्पा. मी पहिला झाले थोडा लवकर आलो, म्हणजे लेट नको व्हायला म्हणून. चॅनलला सबस्क्राईब करा गाईज प्लीज. असे व्हिडिओ आणत जाईल. याची व्हिडिओ बघितली असेल तुम्ही शिबिरची. आता कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता आपण एक दोन तासानंतरच भेटू. चला.
One hour later.
शाखा प्रमुख शाखा आलेले आहेत. या शाखेचे शाखा प्रमुख आहेत. कंटिन्यू राहा ब्लॉगला. नाईस. आता आम्ही चाललोय समाधान दादाच्या इथे, म्हणजे तिकडेच आहेत पुढे. त्यांना भेटायला चाललो. आता कृष्णाबाई पण येतोय, त्याला ब्लॉग बनवतोय. हा बघा, चला कंटिन्यू राहा, गाडी काढूया. गाईज आता गुढी सजवताय ती बघा. मग दादा पण येईल थोड्या वेळात, आम्ही गेल. चला आता कृष्णाबाई शाखा दाखवते आपली. चला तुम्ही पण बघा, हे बघा गाईज, आता गुढी उभी केलेली आहे. ही बघा, अ, एक नंबर आहे. आता दादा पण येईल आता थोड्या वेळात, बघू. गाईज, आणि शाखा क्रमांक वन नाईन्टी फोर आहे, आपल्या सामना ब्रिज जवळची शाखा आहे. चला, कंटिन्यू राहा. आता दादा आलेले आहेत. हम्म, हे बघा. आता कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला
किती आले नि गेले, छातीची ढाल केली, लेखणी धारदार. अरे आवाज.
गाईज, आता समाधान दादा आलेले आहेत. चल, गाडी घेते. गाईज, आता आम्ही शाखेत चाललोय. आता दादा पण येतोय त्या शाखेमध्ये. चला, कंटिन्यू राहा. चला, कंटिन्यू राहा. गाईज, आता दादा येतोय. हे बघा गाडी एम जी ग्लॉस्टर.
ये देखो, एम जी समाधान दादा की गाड़ी है.
हे बघा,
दादा अभी थोड़ी देर में शाखे में एंटर करने वाले. दादा की गाड़ी आ गई.
हे बघा. गाईज, आता दादा आलेला आहे. हे बघा. गाईज, आता आम्ही बसलोय थोडा. हे बघा.
Two hours later.
Guys, आता नागाशीच्या वाडीत आले.
एक नामवंत संघ सिद्धिप्रभा फाउंडेशन आणि या सिद्धिप्रभा फाउंडेशनचा एक जबरदस्त असा कबड्डीपटू सिद्धेश आनंद
आता इकडे म्हणजे फंक्शन होता असं, डीजे बीजे लावले. कंटिन्यू राहा व्हिडिओ.
गाइस देखो,
गुढी देऊन याचा आदर सत्कार सन्मान करायचा आहे.
आर्यन का अभी.
आर्यन म्हात्रे युट्यूब मध्ये व्हिडिओ बनवण्यामध्ये एक एक्सपर्ट असा हा मुलगा युट्यूबच्या माध्यमातून विविध व्हिडिओ बनवण्यामध्ये हा आर्यन म्हात्रे आपल्या प्रभादेवीतील आहे. त्याला शाल आणि प्रेमाचं प्रतीक गुढी देऊन त्याचा आदर सत्कार सन्मान एकनाथजी संगम यांच्या शुभ हस्ते. आर्यन, पुढील वाटचाली शुभेच्छा तुला आणि उपस्थितीबद्दल धन्यवाद. हे गाणं जे चालू आहे त्यानेच बनवलेलं गाणं आहे, त्यामुळे त्याच्या सत्काराच्या वेळी हे वाजवलं जातंय.
कोणतं कोणतं गाणं परत लावा.
परत गाणं जरा वाजवून दाखव बाळा. त्याच्या कडेला मानाचा मुजरा प्रभादेवी करायच्या वतीने.
आर्यनच्या कलेला प्रभादेवीकरांच्या दगडामुळे मानाचा मुजरा. एक त्याला प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात येत आहे, कारण एवढा सुंदर व्हिडिओ युट्यूबच्या माध्यमातून आणि एवढ्या लहान वयामध्ये त्याची ही प्रगती आणि त्याच्या पुढील वाटचालीस लक्ष लक्ष शुभेच्छा.
व्यंकटेशापुरम व्यंकटेशापुरम स्टेजवर यायचंय. लवकर लवकर स्टेजवर या. भाई परब, भाई परब लवकर या.
भाई परब, उपेंद्र परब,
भाई परब लवकर स्टेजवर या.
आपल्यालाही गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आपण व्यासपीठावर यायचंय आणि आर्यनचं कौतुक करायचंय, कारण एक सुंदर व्हिडिओ आपल्या गाण्याचा त्यांनी जो जबरदस्त असा व्हिडिओ बनवलेला आहे, एक या लहान वयामध्ये ही एवढी मोठी कामगिरी, उत्तुंग अशी कामगिरी त्याच्याकडून, त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
आर्यन म्हात्रे.
तसेच दुसऱ्या सत्कार मूर्ती संजना प्रकाश शिवकर, मी विनंती करतो व्यासपीठावर थांबायचा मान्यवरांनी. व्यंकटेशापुरम भाई.
गाईज आता मी कृष्णाबाईच्या फोनवरून शूट करते, माझी चार्जिंग काय नाही म्हणून शाखेची व्हिडिओ पण काढली. हे एकत्र येईल व्हिडिओ. आणि गाईज असाच प्रेम राहू द्या तुमचा आणि आपला दोघांचा प्रेम राहू द्या असाच, म्हणजे असाच सपोर्ट करत राहा आणि माझा चॅनल पण मॉनिटाईज करा लवकर आणि गाईज सबस्क्राईब करा चॅनलला. चला आता डायरेक्ट आपण व्हिडिओच्या एंडमध्ये भेटू आणि गाईज असंच प्रेम द्या आम्हाला, प्रेम देत जावा. चला गाईज आता हे बघा, आता मी घरी आलेलो आहे. आता हे बघा आमची गुढी उभी केलेली, हे बघा. आणि बघा मला ट्रॉफी भेटलेली आता मग अशी. गाईज आता जस्ट घरी पोचलो मी. Thank you माझा सत्कार केल्याबद्दल, धन्यवाद बोलतो सगळ्यांना. असं मला मागे प्रेम राहू द्या, चॅनलला जास्त सपोर्ट द्या माझ्या आणि जास्तीत जास्त माझा चॅनल शेअर करा कुठे पण माझ्या ज्या ग्रुपवर आणि स्टेटस वगैरे इंस्टाला फुल व्हायरल करा माझ्या चॅनल. आणि गाईस प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा मला माहिती आहे छोटाच ब्लॉग होणार आहे, कारण का मी एवढे क्लिप बनवले आणि आपला गाणं पण कसा वाटला कमेंट करून माझ्या डीजेवर वाजवलेला. आणि गाईस अशीच माझी गाणी येत राहतील. आपला माझा सिंगर आहे म्हणजे कुणाल पाटील, कुणाल दादा आहे. मला ते बॅनरवर दिसत असेल बॅनरवर. आता गाईस लुक बघा एकदा घातलेला तो. अशी ड्रेसिंग मारत जाईल मी व्हिडिओ काढताना. प्लीज गाईस सपोर्ट करा मला. ही बघा गाईस माझी आजची ड्रेसिंग एक कडक वाटते. गाड्या गाड्याला माझ्या गाडीतच राहिला, गाडी धुवायला गेलो तो ब्लॉग बनवायला विसरलो मी गाईस. आणि बघा आता माझी मंडळी, आता माझी परीक्षा संपायला आली, म्हणजे उद्या ओरल आहे, लास्ट ओरल आहे माझी. हे बघा एक नंबर ड्रेसिंग आहे सर, कुर्ता आवडला मला. व्हिडिओ पण काढली आहे गाडीची, ती पण तुम्हाला दाखवेन क्लिपमध्येच आपल्या.
एक नंबर लुक आहे. आणि हा माझा बेडरूम आहे, सध्या क्लीन केल्यावर दाखवीन मी. केस मला बॉक्स कट कापायची आता सध्या. केस वाढलेत माझे, फुल वाढलेत. थोडा छोटा ब्लॉग होईल बघा. आणि कवर बघा, एक नंबर आहे. कुर्ल्यावरून घेतलेला मी कवर. आणि गाईस आता ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ येतीलच आपले. एप्रिल काय चालू आहे, एप्रिल चालू आहे ना, नऊ एप्रिल आहे ना, हा येतीलच आपले लवकरच. हा व्हिडिओ पण आज नऊ एप्रिलला जाईल, गुढीपाडवा दिवशी, म्हणजे आज पूर्ण गुढीपाडव्याचा दिवस आहे म्हणून. आणि आपली इको पण कडक केली, धुतलेली आहे, वॉश केलेली आहे मी आता मस्त की. चला कंटिन्यू बोलतोय, इथंच व्हिडिओ एंड करतो गाईज. आणि आपले ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग येतील कोकणातले वगैरे. आणि मम्मीच्या गावी पण जाणार आहे, म्हणजे रत्नागिरीला माझ्या आजीच्या गावी. मम्मीची मम्मी माझी आजी लागते, त्यांच्या गावी जाणार आहे. आणि असेच आता ब्लॉग येतील पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यापासून ट्रॅव्हल्सचे पण येतील आपले दर्शक ट्रॅव्हल्स आहे तिचे. चला कंटिन्यू राहू बोलते. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असा प्रेम राहू माझ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी. चला बाय.